मी आता रिटायर्ड झालो आहे, घरी बसून थोडाफार व्याज मिळतो, मग कशाला ITR भरायचं? किंवा माझा पगार फक्त 2.5 लाख आहे, टॅक्स काही लागत नाही, मग मी ITR का भरू? ही अशी वाक्य आज अनेक घरांमध्ये ऐकू येतात आणि खरं तर हा पूर्णपणे गैरसमज नसला तरी अपूर्ण माहितीच्या आधारावर घेतलेला निर्णय आहे. विशेषतः रिटायर्ड व्यक्ती, हाऊसवाईफ किंवा कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना असं वाटतं की ITR म्हणजे ज्यांना टॅक्स लागतो त्यांच्यासाठीच आहे. पण सरकारचं म्हणणं वेगळं आहे आणि काही परिस्थितीत टॅक्स लागत नसतानाही ITR भरणं हे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत की ITR कोणाला भरावं लागतं, फक्त उत्पन्न नव्हे तर आणखी कोणत्या अटींसाठी ITR बंधनकारक आहे, टॅक्स लागत नसतानाही ITR का भरावं आणि सगळ्यात शेवटी ITR भरण्याचे काय फायदे आहेत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर एखाद्या व्यक्तीचं एकूण वार्षिक उत्पन्न म्हणजेच ग्रॉस टोटल इन्कम, तेही डिडक्शन्स वगळता, सो जर हे ग्रॉस टोटल इन्कम पुढील मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला ITR भरणं हे कायद्याने बंधनकारक आहे. सो पहिलं आहे, जर तुम्ही सामान्य नागरिक आहात आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. 2, तुम्ही 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आहात म्हणजे सिनियर सिटीजन आहात आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे 3 लाखांपेक्षा जास्त आहे. उदाहरणार्थ तुम्ही रिटायर्ड आहात, तुम्हाला बँकेतून थोडाफार व्याज मिळतोय, त्याचबरोबर भाड्याच्या स्वरूपात उत्पन्न आहे किंवा इतर गुंतवणुकीतून काही उत्पन्न येतं आहे आणि हे सगळं उत्पन्न एकूण 3.5 लाख आहे आणि डिडक्शन्स धरून साधारण 2-2.25 लाख होतील. म्हणून तुम्ही म्हणता की मला ITR भरणं गरजेचं नाही. पण इथे तुमचं ग्रॉस टोटल इन्कम 3.5 लाख आहे म्हणजे 3 लाखाच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला ITR भरणं हे बंधनकारक आहे. आणि तिसरं आहे, जर तुम्ही 80 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजेच सुपर सिनियर सिटीजन आहात आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे 5 लाखांपेक्षा जास्त आहे. आता इथे लक्षात घ्या की या मर्यादेसाठी तुमचं ग्रॉस टोटल इन्कम बघितलं जातं, डिडक्शन्स केल्यानंतरचं उत्पन्न नाही.
फक्त इन्कम क्रायटेरिया नाही, तर पुढील 8 अटींपैकी एक जरी अट तुम्ही पूर्ण केली तर ITR भरणं कायद्याने बंधनकारक आहे. सो पहिली अट आहे की तुमचं वार्षिक वीज बिल 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे. जर तुमचं वार्षिक वीज बिल, तुमच्या घरासाठीचं वीज बिल 1 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला ITR भरणं बंधनकारक आहे. मग जरी तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असलं तरीसुद्धा तुम्हाला ITR भरावं लागेल. दुसरं आहे विदेशी प्रवासावर 2 लाखांपेक्षा जास्त खर्च केला आहे. समजा तुम्ही तुमच्या सेव्हिंग्समधून एखादी फॉरेन ट्रिप केली आणि त्या ट्रिपवर तुम्ही 2.5 लाख रुपये खर्च केलात तर मग तुम्हाला ITR भरणं हे बंधनकारक आहे. तिसरं आहे की विदेशात तुमची मालमत्ता आहे किंवा विदेशातून तुम्हाला एखादं उत्पन्न येतं आहे. म्हणजे विदेशात तुमची कोणत्याही स्वरूपात मालमत्ता असली, म्हणजे तुमचं घर आहे किंवा विदेशी बँकेत तुमचं खातं आहे किंवा फॉरेन कंपनीचे तुमच्याकडे शेअर्स आहेत, तर तुम्हाला ITR भरणं बंधनकारक आहे. 4, तुमचा वार्षिक TDS किंवा TCS हा 25,000पेक्षा जास्त आहे. समजा तुमची एखाद्या बँकेत FD आहे, त्या FDवर तुम्हाला व्याज मिळालं आहे आणि बँकेने त्यावर साधारण एक 30,000 रुपये TDS केला आहे, तर तुम्हाला इथे तुमचं ITR भरणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही 60 वर्षांवरील सिनियर सिटीझन असाल, म्हणजेच ज्येष्ठ नागरिक असाल, तर ही 25,000ची मर्यादा तुमच्यासाठी 50,000ची आहे. पाचवं आहे सेव्हिंग्ज खात्यावरती मिळणारा जो व्याज आहे तो 10,000पेक्षा जास्त आहे. जर तुम्ही इन्कम टॅक्समध्ये 80TTAचं डिडक्शन घेत नसाल आणि तुम्हाला तुमच्या सेव्हिंग्ज खात्यावर 10,000पेक्षा जास्त व्याज मिळालं असेल तरीसुद्धा तुम्हाला ITR भरणं बंधनकारक आहे. 6 आहे डिरेक्टरशिप. तुम्ही एखाद्या अनलिस्टेड कंपनीमध्ये किंवा एखाद्या लिस्टेड कंपनीमध्ये जर डिरेक्टर असाल तरीसुद्धा तुम्हाला ITR भरणं गरजेचं आहे. सातवं आहे अनलिस्टेड कंपनीचे शेअर्स. जर तुमच्याकडे एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे शेअर्स आहेत जी अनलिस्टेड आहे, म्हणजेच कुठल्याच स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड नाही आहे, किंवा एखाद्या स्टार्टअपचे तुम्ही शेअर्स विकत घेतले असतील किंवा ते विकले असतील तरीसुद्धा तुम्हाला ITR भरणं गरजेचं आहे. आणि शेवटची आणि आठवी अट आहे की तुमचा बिझनेसचा टर्नओव्हर हा 60 लाखांपेक्षा जास्त आहे किंवा जर तुम्ही प्रोफेशनल आहात आणि तुमचा टर्नओव्हर 10 लाखांपेक्षा जास्त आहे. मग इथे तुम्हाला प्रॉफिट किती झाला आहे किंवा तुम्हाला लॉस झाला आहे का हे बघितलं जात नाही. जर बिझनेस आहे आणि टर्नओव्हर 60पेक्षा जास्त आहे किंवा प्रोफेशनल आहात आणि टर्नओव्हर 10 लाखांपेक्षा जास्त आहे तर तुम्हाला ITR भरणं हे कायद्याने बंधनकारक आहे.
आता टॅक्स लागत नसला तरी ITR का भरावं? तर पहिलं कारण आहे रिफंड मिळवण्यासाठी. कधीकधी कंपनी किंवा बँक TDS कापतात. तुम्हाला टॅक्स भरायला येत नाही आहे म्हणून तो TDS परत मिळवण्यासाठी तुम्हाला ITR भरावं लागतं. उदाहरणार्थ, तुमची बँकेत एखादी फिक्स डिपॉझिट आहे, त्यावरती व्याज मिळतोय आणि बँकेने त्या व्याजावर 10,000चा TDS केला आहे. तुम्ही सिनियर सिटीजन आहात, रिटायर्ड आहात, तुम्हाला टॅक्स काही भरायला येत नाही आहे. मग आता या 10,000च्या TDSचा रिफंड मिळवण्यासाठी तुम्हाला ITR भरणं गरजेचं आहे. दुसरं आहे लोन आणि क्रेडिट कार्डसाठी. बँक आणि क्रेडिट कार्ड कंपन्या तुमचं ITR हे तुमचं इन्कम प्रूफ म्हणून स्वीकारतात. समजा तुम्हाला सॅलरीच्या स्वरूपात उत्पन्न नाही आहे, त्यामुळे फॉर्म 16 नाही आहे, पण तुम्हाला भाड्याच्या स्वरूपात उत्पन्न येतं आहे किंवा व्याजाच्या स्वरूपात उत्पन्न येतं आहे. आता जर तुम्हाला हे उत्पन्न दाखवायचं आहे तर तुमचं ITR हे एकमेव कायदेशीर दस्तऐवज आहे. तिसरं आहे लॉस कॅरी फॉरवर्ड करण्यासाठी. समजा तुम्हाला शेअर बाजारात किंवा तुमच्या व्यवसायात लॉस झाला आहे आणि तो लॉस तुम्हाला पुढच्या वर्षीच्या उत्पन्नासमोर ॲडजस्ट करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला या वर्षीचा ITR भरणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे की लॉस आहे मग कशाला ITR भरा, पण तसं नाही. जर यावर्षी तुम्ही तुमच्या रिटर्नमध्ये लॉस दाखवलात तर पुढल्या वर्षीच्या उत्पन्नासमोर तुम्हाला तो ॲडजस्ट करता येतो. आणि चौथं आणि शेवटचं कारण आहे की पीस ऑफ माइंड आणि कायदेशीर संरक्षण. जर तुम्हाला एखादी इन्कम टॅक्सकडनं नोटीस आली किंवा तुमची टॅक्स स्क्रुटिनी झाली तर तुम्ही भरलेलं ITR हे तुमचं आर्थिक कवच बनतं. सो मित्रांनो, ITR भरणं म्हणजे फक्त टॅक्स भरायचं काम नाही, तर तो तुमचा आर्थिक आत्मपरिचय आहे. जरी तुमचं उत्पन्न करमुक्त असलं तरी वीज बिल, TDS, विदेश प्रवास, फॉरेन कंपनीचे शेअर्स या गोष्टींमुळे तुम्हाला ITR बंधनकारक होऊ शकतं. म्हणून फक्त किती कमवलंय याचंच नाही तर कमवलेलं कुठे कुठे खर्च केलंय याचं उत्तरही तुमच्या ITRमध्ये लपलेलं आहे. म्हणून आजच ठरवा की टॅक्स भरायला येऊ दे किंवा नको, ITR नक्की भरायचं. आणि लक्षात घ्या की आर्थिक वर्ष 2025 24-25चं रिटर्न भरण्यासाठी 15 सप्टेंबर 2025 ही अंतिम तारीख आहे. जर तुम्ही तुमचं रिटर्न वेळेत भरला नाहीत तर लेट फी, पेनल्टी, व्याज हे टाळता येणार नाही. आणि आजच्या व्हिडिओमधली माहिती किंवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, या व्हिडिओला इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला जास्तीत जास्त शेअर करा आणि आर्थिक जागृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.